श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव.
असं काही विशेष अशा म्हणजे काही खास असा विषय नाही, पण एक प्रेस कालच तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे त्यांच्या भाषेत पक्षप्रमुख यांचा sindhudurg दौरा झाला आणि त्या दौऱ्यामध्ये नेहमीप्रमाणे त्यांनी काही टोमणे, काही अर्धवट माहितीची विधानं आणि घासून घासून ती अशी बोथट झालेली काही विषय आहेत त्यांचे, तेच मांडले. खरं तर ह्या विषयावर प्रेस घेऊन त्यांना काही उत्तर देण्याची अशी गरज वाटत नव्हती, पण काही गोष्टी त्यातल्या भरपूरच करमणूक करणाऱ्या होत्या sindhudurg जिल्ह्यातल्या जनतेच्या, त्यांच्याही कार्यकर्त्यांच्या. त्यामुळे थोडंसं आज थोडं बोलावं त्या विषयात असं वाटलं. एक त्यांनी विषय असं म्हणाले की आता ह्या भगव्या वादळाला कोणी रोखू शकत नाही, तर ते थेट दिल्लीपर्यंत जाणार. तर आमचं असं म्हणणं आहे की खरं तर हे वादळ नाहीच आहे, ही वावटळ होती आणि ती वावटळ वांद्र्याच्या मातोश्रीतून सदा आपल्या महाराष्ट्राच्या मंत्रालयात पोचू शकली नाही धडपणे. त्यामुळे ती वावटळ दिल्लीपर्यंत पोचण्याची भाषा आहे हे थोडंसं हास्यास्पद आहे. आणि याचं दुसरं कारण असं आहे की या वावटळीला बाळासाहेब असताना ते वादळ होतं, नंतर ती वावटळ झाली आणि या वावटळीला भारतीय जनता पार्टीशी केलेल्या गद्दारीचा वास आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला त्याच्या मर्यादा माहीत आहेत. हा झाला पहिला विषय. ज्या मोदीजींच्या नेतृत्वामुळे त्यावेळच्या शिवसेनेला एवढ्या सगळ्या जागा मिळाल्या, त्याच मोदींवर येणं केनं प्रकारे टीका करण्याचं काम उद्धव ठाकरे करत आहेत. खरं तर या विषयामध्ये मोदींचं महत्त्व किती आहे, मोदींचं काम किती मोठं आहे, मोदींची कार्यपद्धती किती पद्धतीने, किती प्रकारे, कोणत्या पद्धतीने चांगली आहे हे अख्ख्या जगामध्ये सिद्ध झालेलं आहे. तरीसुद्धा नेहमीप्रमाणे काल त्यांनी त्यांना हुकुमशाह असं संबोधित केलं. मला असं म्हणायचं आहे की खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरे हे स्वतः हुकुमशाह आहेत आणि त्यांच्या हुकुमशाहीला, त्यांच्या घराणेशाहीला कंटाळून त्यांच्याबरोबर असलेली मूळ शिवसेनेच्या तालमीत तयार झालेले अनेक आमदार, मंत्री अशी चाळीस लोक त्यांच्या हुकुमशाहीला कंटाळून सोडून गेले.
आणि याच्या उलट स्थिती मोदींच्या बाबतीत आहे. महाराष्ट्र सोडा पण देशातले अनेक नेते वेगवेगळ्या विचारसरणीचे असले तरीसुद्धा ते मोदीजींबरोबर काम करायला इच्छुक आहेत. मोदीजींचा विकासाचं जे विजन आहे आणि जगामध्ये महासत्ता बनण्याचा जो संकल्प आहे त्याचं सगळ्यांनी मनस्वी स्वागत केलेलं आहे. त्यामुळे त्यांनीच ठरवलं पाहिजे दुसऱ्याला हुकुमशाह म्हणताना असे एक विपरीत किंवा विपर्यास करणारं त्यांचं विधान होतं. उद्धव ठाकरे नेहमी ज्या ज्या भूमिका मांडतात, अनेक भूमिकांवर किंवा त्यांचा पक्ष मांडतो, त्या अनेक भूमिकांवर त्यांना परत बॅक यावं लागतं. राम मंदिराच्या विषयामध्ये त्यांच्याच कोणीतरी नेत्याने म्हटलं की आम्ही काळा दिवस म्हणून पाळू, आणि मग या किल्ल्याचा विचार संपूर्ण देशभरात महाराष्ट्रामध्ये झालं, जिथे जिथे त्यांचा काही पक्ष शिल्लक आहे तिथे संपूर्ण महाराष्ट्र असं संबोधणं आता काय अर्थ राहिला नाही त्याला, तर तिथे आहे तिथे त्यांनी राम मंदिराच्या उत्सवात जर आपण मागे राहिलो तर संपूर्ण जनता आपल्या तोंडात शेण घालेल हे त्यांच्या लक्षात आलं. आणि मग शोभायात्रा असतील, बाकीचे मंदिर स्वच्छतेचे कार्यक्रम असतील किंवा राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेचे प्रोग्राम असतील, ह्या सगळ्यामध्ये निर्लज्जपणे परत सहभाग घेतला. दुसरा एक विषय त्यांनी म्हटलं की मोदीजी मालवणला आले, मालवणला काही दिलं नाही, मालवणमधला प्रकल्प घेऊन गेले. तर त्यांनाही मी दुसरी गोष्ट सांगतो की खरं तर sindhudurg किल्ला हे आमच्या sindhudurg जिल्ह्याचंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं एक वैभवशाली प्रतीक आहे आणि त्या किल्ल्याचं ऐतिहासिक महत्त्व संपूर्ण जगभर जाण्यासाठी मोदींचा दौरा हा खूप उपयुक्त ठरला. नेव्हल डे सारखा एक विशिष्ट विशेष सोहळा या जिल्ह्यामध्ये संपन्न झाला. जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना त्याचा त्या विषयाचा खूप आदर आहे किंवा सगळ्यांनी त्याचं स्वागत केलं. दुसरं म्हणत असाल तर मोदीजी येऊन गेल्यानंतर किंवा राजकोटचा किल्ला झाल्यानंतर गुगलवर जर तुम्ही बघितलात तर जास्त सर्च राजकोट आणि मालवण sindhudurg किल्ला याला आहेत.
आणि फुटफॉल पण एवढा वाढला आहे, चार पटीने साधारणतः सीझन नसताना, आता परीक्षांचा सीझन आहे तरी सुद्धा चार पटीने पर्यटक तिथे वाढले. त्यामुळे त्यांच्याच काही पदाधिकाऱ्यांची हॉटेल्स आहेत, त्यांच्याकडनं माहिती घ्यावी की पर्यटनाचा, मालवणच्या पर्यटनाचा आयाम किती प्रकारे बदलला आहे, रस्ते आणि इन्फ्रामध्ये किती चांगल्या पद्धतीच्या व्यवस्था त्या निमित्ताने उभ्या झाल्या आहेत. त्यामुळे कोणतंही एखादं विधान करायचं आणि लोकांना वेडं समजायचं, एवढी जनता तर खुळी नाहीच, पण त्यांच्या विधानाला समर्थन करण्याएवढे त्यांचे जे काही बिचारे शिवसैनिक काही प्रामाणिक असतील त्यांना ही न पटणारी गोष्ट आहे. त्यानंतरचा विषय, नेहमीप्रमाणे ते कणकवलीत गेले आणि पुन्हा पंधरा अठरा वर्षापासूनचा जो विषय आहे, सन्मान्य आमचे नेते राणे साहेबांवर टीका, आणि ती सुद्धा अत्यंत चुकीच्या पद्धतीची. तर इतिहास असा आहे की ज्या ज्या वेळी तर इतिहास असा आहे की ज्या ज्या वेळी राणे साहेबांबद्दल चुकीचं वाईट काहीतरी बोललं जातं त्यांच्याकडून, त्या त्यावेळी राणे साहेबांना पुढच्या आणि चांगल्या गोष्टींची संधी उपलब्ध होते. ते राणे साहेबांवर इतकी वर्ष बोलत राहिले, गद्दारीने मिळालं मुख्यमंत्रीपद पण त्यांना टिकवता आलं नाही. पण या उलट राणे साहेबांनी केंद्रीय मंत्रीपदापर्यंत राणे साहेबांना चांगला सन्मान मिळाला. त्यामुळे त्यांच्या आताच्या टीका या केवळ विनोदाचा भाग ठरलेल्या आहेत. सन्माननीय आमदार नितेशजी राणे यांच्यावरही त्यांनी काहीतरी वेगळ्या पद्धतीने टीका केली. ती टीका त्यांचे एक तीन चार नेते सावंतवाडी आपल्या कणकवली विधानसभेमध्ये त्या मतदारसंघात जशी बाशिंगमधून तयार आहेत, तर त्या सगळ्यांना काहीतरी एक आमिष दाखवावं किंवा त्यांना एक थोडासा विश्वास मिळावा म्हणून ती टीका केलेली होती असं मला वाटतं. त्याच्या पुढचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे भारतीय जनता पार्टीचं काम, भारतीय जनता पार्टीला लोकांचं मिळालेलं समर्थन, या सगळ्याची तुलना बिलकुल होऊ शकत नाही. याचं कारण असं आहे की काल तारीख चार होती, भारतीय जनता पार्टीचं गाव चलो अभियान सुरू झालं. भारतीय जनता पार्टीच्या नऊशे सत्तर बूथवर किमान दहा ते पंधरा हजार कार्यकर्ते त्या गाव चलो अभियान अभियानामध्ये सहभागी झाले होते. गावनिहाय दोन हजार पदाधिकारी त्या अभियानामध्ये नेतृत्व करत होते. आणि उद्धव ठाकरे साहेबांनी ज्या काही सभा घेतल्या, खरं तर स्वतःला दिल्लीची स्वप्न पाहणाऱ्या माणसाला कॉर्नर सभा घ्याव्या लागतायत, हे दुर्दैव आहे. आमचा तालुका पातळीवरचा पदाधिकारी सुद्धा यापेक्षा मोठ्या सभा घेतो. आयत्या वेळी एका विषयासाठी सुद्धा एक मेसेज पडला तर भारतीय जनता पार्टीची याहून जास्त पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्या ठिकाणी धावून येतात. तर सांगायचा मुद्दा असा की ज्यावेळी दोन हजार आमचे पदाधिकारी नेतृत्व करत होते संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्या गाव चलो अभियानाचं, तर यांच्या सगळ्या सभेची बेरीज सुद्धा तितकी होत नाही, सगळ्या सभेच्या उपस्थितीची बेरीज सुद्धा तितकी झाली नाही. त्यामुळे आपला sindhudurg जिल्ह्यातला आपला आवाका किती, कोकणातली दावेदारी किती, या सगळ्याचा थोडासा अभ्यास मरू दे पण विचार करून त्यांनी बोलण्याची गरज आहे. कोकणच्या पट्ट्यामध्ये त्यांचा दौरा सुरू झाला आणि दौरा जाहीर झाल्या झाल्या आमदार सूर्यकांत दळवी यांचा खूप चांगल्या कार्यकर्त्यांसहित पदाधिकाऱ्यांसहित भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. म्हणजे कोकणने, ज्या कोकणने एकेकाळी या सेनेला पाठिंबा दिलेला आहे, त्यांनी आता पूर्ण संकेत दिले आहेत की तुम्ही पाऊल ठेवाल तिथे तुमचं तुमचा पराजय हा निश्चित आहे. ज्या लोकसभेच्या विजयाच्या गोष्टी हे करतायत त्या लोकसभेत महायुतीचा विजय हा सेनेच्या उमेदवाराला चारी मुंड्या चीत करून मोठ्या फरकाचा असणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंचा कोकणातला हा बहुधा शेवटचा दौरा असावा.
त्यांच्याबरोबर जे आमदार, खासदार किंवा स्वतःला नेते म्हणवणारी मंडळी कालच्या दौऱ्यामध्ये होती त्यांच्या पक्षाची, त्यांचा एकंदरच शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांचं सरकार, महायुतीचं सरकार आल्यानंतरचा विषय हा दात करून पोट भरण्यासारखा आहे. आपल्याकडे म्हण असते ना, दात करून पोट भरायचं, त्या पद्धतीचं आहे. कारण स्वतः एकही विकास काम आणायचं नाही, स्वतः एखादा प्रोजेक्ट आणायचा नाही आणि एखादा प्रकल्प जर येणार असेल तर त्याला विरोध करायचं काम करायचं. आणि दुसरीकडे केंद्राच्या योजना आहेत, त्या मी केंद्रातला लोकसभेचा खासदार आहे म्हणून टॉवर असेल आणि काही योजना असतील त्याची जाऊन तिथे शुभारंभ, उद्घाटन करायची आणि लोकांना फसवायचं, हे सगळं मी केलेलं आहे. म्हणजे केंद्राच्या योजनाचं क्रेडिट घेता येतं, परंतु मोदींच्या सरकारबद्दल चांगलं बोलता येत नाही. आमदारांचा तर विषय असा आहे की या शासनाने लोकांचा विचार करून काही नियमबाह्य कामांची स्थगिती उठवली. मोजून चार चार कार्यकर्ते घेऊन त्या कार कामांची भूमिपूजन करायला हे लोक निघालेले आहेत, करायचा धंदा चालू केलेला आहे त्यांनी. मोजून चार चार कार्यकर्ते घेऊन त्या कार कामांची भूमिपूजन करायला हे लोक निघालेले आहेत, करायचा धंदा चालू केलेला आहे त्यांनी. त्यामुळे त्यांची स्थिती अशी आहे की मोठं काही नाही आहे, त्यामुळे फक्त दात करून कुठल्या तरी गोष्टीचा पाठपुरावा केला, माझं पत्र होतं, अशा पद्धतीच्या गोष्टी लोकांना सांगून दिशाभूल करण्याचं काम ते करतायत. असे अनेक विषय या अनुषंगाने आहेत. प्रत्येक गोष्टीच्या काय उत्तर देण्याची गरज नाही, पण इतकं निश्चित आहे की sindhudurg जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण या लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं संघटनात्मक काम, सगळ्या नेत्यांमधला समन्वय आणि मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठीची सगळ्यांची झालेली अशी ऊर्जायुक्त मानसिकता, या सगळ्यातून या लोकसभेच्या किंवा या कोकणची जनता उद्धव ठाकरेंच्या सगळ्याच हास्यास्पद विधानांना, टोमण्यांना चोख उत्तर देईल.
आणि याला फार वेळ लागणार नाही. इतकंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व.